आज आपण उपोषणस्थळी भेट दिली आहे आणि आता आपण एक घोषणा केली की मनसेकडून पूर्ण समर्थन आहे, तर त्याबद्दल आम्हाला थोडीशी माहिती द्या.
गेल्या 14 दिवसापासून दीपक भाऊ बोऱ्हाडे या ठिकाणी धनगर समाजाला एसटीतून आरक्षण मिळावं म्हणून सनी या ठिकाणी उपोषणाकरता बसलेले आहेत. तर मी या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून या नात्याने त्यांना मी या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जिल्ह्याच्या वतीने मी त्या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्याकरता माझी पूर्ण जिल्ह्याची टीम घेऊन या ठिकाणी आलो आणि त्यांना एसटीतून आरक्षण मिळावं ही आमची सुद्धा या ठिकाणी इच्छा आहे. आणि त्यांना मी, माझे फार जुने मित्र आहे दीपक भाऊ, तर त्यांना मी हे सुद्धा सांगितलं की दीपक भाऊ, दोन पाऊल पाठीमागं गेल्याने काही फरक पडत नाही, दोन पाऊल पाठीमागं व्हा. जर तुमच्याकडं आता काल शिष्टमंडळ आलं होतं CM साहेबाचं, तर त्यांनी काहीतरी एक महिन्याची वेळ मागितली. म्हणलं त्यांना एक महिन्याची वेळ द्या तुम्ही, आणि एक महिन्याची वेळ दिल्यानंतर एक महिने त्यांनी ते काहीतरी लेखी त्यांना देणार होते आश्वासन की लेखी देतो म्हणून सनी. तर परवा दिवशी परत CM साहेबाचं शिष्टमंडळ येणार आहे, तर मी त्यांना आत्ताच सांगितलं की तुम्ही ते CM साहेबाचं शिष्टमंडळ जे काही बोलतं, जे काही तुम्हाला लेखी आश्वासन देतं ते तुम्ही त्यांच्याकडून घ्या. म्हणजे कागदाला कागद जोडत चला आणि आपली बाजू त्या ठिकाणी एकदम तर आरक्षण भेटणार नाही, पण हळूहळू हळूहळू आपल्याला एक एक पाऊल त्याच्यामध्ये पुढं जावं लागणार. तर ते आरक्षण भेटण्याकरता जे काही एक एक पाऊल पुढं जायचं आहे, तर ते पाऊल पुढं टाकत टाकत आपल्याला जावं लागणार आहे. म्हणून मी त्यांना विनंती केली की दीपक भाऊ, तुम्ही हे उपोषण सोडा आणि हे 2 महिने 2 दिवसानंतर शिष्टमंडळ येणार CMचं, त्या दिवशी तुम्ही उपोषण सोडा आणि एक महिन्याचा वेळ द्या त्यांना, हरकत नाही ना. दोन पाऊल पाठीमागं झालं म्हणजे आपली हार झाली असं नसतं. पुन्हा त्याच्या वाघ ज्यावेळेस दोन पाऊल मागं होतो तर ती मोठी छलांग घेतो, अजून ते मोठी छलांग घेतील. आणि आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आणि जिल्ह्याच्या वतीने मी त्यांच्यासोबत आहे आणि आमची पूर्ण टीम त्यांच्यासोबत.
यांचा जो भव्य मोर्चा झाला होता आणि त्या मोर्चाने संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं होतं, तर राजसाहेबांकडं त्या मोर्चाबद्दल निश्चितच चर्चा झाली असेल, गेली असेल, तर त्यांच्याकडून काही सकारात्मक काही निरोप वगैरे?
माझे काही त्याविषयी त्यांच्याशी चर्चा झाली आहे साहेबांशी.
उद्या चक्का जाम आहे धनगर समाजाच्या वतीने. तुम्ही ते चक्का जाममध्ये सामील असणार आहे?
हो ना, नक्की हो, काय हरकत नाही. आम्हाला सामील व्हायला आता आम्ही जाहीर पाठिंबा दिला तर मग का बरं होणार नाही?
म्हणजे जालना मनसे, जालना जिल्हा मनसे चक्का जाममध्ये सामील होणार आहे किंवा त्यांना समर्थन देणार?
हा जिल्ह्याच्या मनसेच्या वतीने आम्ही नक्की समर्थन तर दिलंच.
नाही, चक्काजाम, चक्काजाम.
उद्या चक्काजाममध्ये बी राहू ना, काय अडचण नाही.
धन्यवाद.